प्रत्येक गोष्टीवर संशयाच्या दृष्टिकोनातून पाहणं ही संजय राजाराम राऊतची आता जुनी सवय झालेली आहे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीवरून उगाच आपल्या अकलेचे तारे आज सकाळी फोडत होते. आता ह्यांच्या मनाप्रमाणे निवडणूक आयोगाने वागावं असं ह्यांची इच्छा. म्हणजे निवडणूक आयोगाने एवढे टक्के का दिले, एवढंच मतदान का दाखवलं? आता स्वतःने एका साधी सरपंचांची निवडणूक लढवली नाही. मतदार कसे वागतात, किती वाजता सकाळी मतदानासाठी निघतात ह्याला जरा थान पत्ता नाही, कारण का आयुष्यात छोटी कुठलीच निवडणूक लढवलेली नाही आणि हा निवडणूक आयोगांना सल्ले देतोय. ते एवढ्या उशिरा निवडणूक आयोगाचा रिपोर्ट का आला हा प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार या संजय राजाराम राऊतला आहे का? मग आम्ही हा प्रश्न विचारायचा का की महाविकास आघाडीच्या काळात जो दिशा सालियानचा खून झाला तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट हा महाविकास आघाडीच्या काळात योग्य वेळी का आला नाही? आतापर्यंत तो कोणाच्या हातात का नाहीये? मग प्रत्येक गोष्टीवर अगर संशय घ्यायचा असेल तर मग दिशा सालियानच्या पण फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्टवर आपण प्रश्न विचारला पाहिजे. म्हणून उगाच अकलेचे तारे फोडू नको. निवडणूक कशी लढवली जाते, मतदानाचे आकडे किंवा मतदान कसं मोजलं जातं हे कधीतरी आपण शिकून घेतलं पाहिजे आणि मगच डोकं फोड केला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की फडणवीस साहेबांना नावं आणि फुसकाबार बोलण्याचा अधिकार हा या चायनीज फटाक्याला आहे का? स्वतः चायनीज मॉडेल फटाक्यांसारखा फुटायचं बंद झालेला आहे. वाद पेटवायची कुठून आणि रॉकेट सुटणार कुठून हा फार मोठा प्रश्नचिन्ह संजय राजाराम राऊतला बघितल्यानंतर वाटतो. म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांना नावं ठेवण्याच्या नादात तू पडू नकोस. पण जो विषय काल फडणवीस साहेबांनी सांगितला ते हेच सिद्ध करतं की उद्धव ठाकरे हा किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. म्हणजे एका तोंडाने सांगायचं की मला शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवायचं आहे आणि मग जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री बनवायला जात होते तेव्हा मग देवेंद्र फडणवीस साहेबांना ऑफर द्यायची की बाबा तुम्ही मुख्यमंत्री बना, मी तुम्हाला समर्थन देतो. म्हणजे उद्धव ठाकरेंचं शिवसैनिकांवर किती प्रेम आहे, हा माणूस किती स्वार्थी आहे, किती नीच आहे, ह्याचं उत्तम उदाहरण किंवा ह्याचा उद्धव ठाकरेचा खरा चेहरा हा काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परत एकदा महाराष्ट्राला दाखवला. ह्याला शिवसैनिकामध्ये, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा बाळासाहेबांच्या विचारांशी काही लेणं देणं नाही. फक्त मला माझ्या स्वार्थ पूर्ण करू शकलो नाही, मी माझ्या घरातल्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवू शकलो नाही, म्हणून देवेंद्र फडणवीसजी तुम्ही बनून जा. हा जो काही घाणेरड्या वृत्तीचा माणूस, हा जो उद्धव ठाकरे ज्याला म्हणतात, त्याचा खरा चेहरा परत एकदा आमच्या फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रासमोर आणलेला आहे. धन्यवाद. विचार काय थोडंसं काय म्हणून महेशला विचारलं.
तर प्रचार अंतिम टप्प्यात आहे. उद्या उद्धव ठाकरे यांची कणकवलीत सभा देखील होत आहे. त्यानंतर राज ठाकरे यांची सभा देखील होईल. कशा पद्धतीचं वातावरण आहे?
वातावरण आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरेंच्या सभेमुळे आमची किमान अजून एक लाख मतधिक्य वाढणार आहे. म्हणून आम्ही वाट पाहतोय की उद्धव ठाकरे कधी आमच्या कणकवलीत येतात, कारण का जेव्हा जेव्हा ते कणकवलीत येऊन त्यांनी सभा घेतलेली आहे तेव्हा आमचा विजय निश्चित झालेला आहे. 2019ला त्यांनी कणकवलीमध्ये येऊन सभा घेतली आणि माझं 2019चं मतधिक्य वाढलं. म्हणून मी उद्धवजींना सांगेन, कितीही उन्हातान असेल, कितीही त्रास झाला असेल, पाहिजे तर तुमच्यासाठी हेलिकॉप्टर मी स्वतः पाठवतो, त्याचा खर्च पण मी करतो, पण कृपया माझ्या कणकवलीत या, तुमच्या स्टाईलचं भाषण करा, परत एकदा आम्हाला शिवाशाप द्या आणि आमचं मतधिक्य वाढवण्यामध्ये आम्हाला मदत करा, अशी विनंती आपल्या माध्यमातून मी उद्धवजींना करतो.
चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की उद्धव ठाकरेंनी आमच्याशी दगाफटका केला.
खरंच आहे ना ते. उद्धव ठाकरे हा बैमानच माणूस आहे, गद्दारच माणूस आहे. अहो, ज्यांनी आपल्या वडिलांना सोडलं नाही, रक्ताच्या भावाशी बेईमानी केली, बाळासाहेबांच्या विचाराशी बेईमानी केली, ज्यांनी मराठी माणसाशी बेईमानी केली, ज्यांनी हिंदुत्वाशी बेईमानी केली, तो म्हणजे तो माणूस बेईमानच आहे. म्हणूनच आमचे बावनकुळे साहेब जे म्हणतात ते सत्यच आहे आणि आता त्याच्या वारंवार शिक्कामोर्तब होतोय.
संजय राऊत असंही म्हणतायत की निवडणूक आयोग जो आहे तो मोदी आणि शाह यांच्या हाताखालचा बाहुली झाला आहे.
आता कोण कोणाच्या हाताखालची बाहुली आहे हे सिल्वर ओकला जाऊन थोडं विचारलं पाहिजे, कारण का हाताखालची बाहुली कशी असते आणि कशी नाचते ह्याचं उत्तम उदाहरण हे संजय राजाराम राऊतच आहे. म्हणून आमच्या मोदी साहेब आणि अमित शहाजींच्या हाताखालची बाहुली तर सोडा, तुम्ही सिल्वर ओक आणि मातोश्रीच्या बाहुली ज्या झालेल्या आहेत ना, ते आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे.